आपल्या सगळ्यांचीच फेवरेट असलेली इडली आपण नेहमीच बनवतो, परंतु शिल्लक राहिलेल्या इडलीपासून काहीतरी नवीन खाण्याचा आपण प्रयत्न नेहमीच करत असतो. तर त्यापासून आज आपण ही Fry idli तयार करणार आहोत. अगदी झटपट आणि बिलकुल याला कुठल्याही प्रकारचं वेगळं साहित्य लागणार नाहीये. घरगुती साहित्यामध्ये अशी मस्त कुरकुरीत इडली आपण आज तयार करणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे चार इडली घेतलेल्या आहेत, ज्या शिल्लक उरलेल्या ज्या इडल्या आहेत त्या इडल्या घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला ह्या फ्राय करण्यासाठी आपण याला कट करून घेणार आहोत. आपल्याला याचे मस्त असे लांब लांब असे पीसेस तयार करून घ्यायचे आहेत. शक्यतो शिळ्या इडलीचे हे अशी फ्राय केलेली इडली मस्त लागते. तर अशा पद्धतीने मी याचे मस्त असे लांब लांब असे शेपमध्ये कट करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. तर इडली तळण्यासाठी मी इथे गॅसवर कढाईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण हे तेलामध्ये इडली तळून घेणार आहोत. मस्त अशी कुरकुरीत आणि लालसर रंगामध्ये आपल्याला ही इडली तळून घ्यायची आहे. हळूहळू रंग चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपली इडली मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. याचा तळतानीच असा मस्त असा कुरकुरीत असा आवाज येतोय. आणि बस आपल्याला इथपर्यंतच ही लालसर करून घ्यायची होती. आता आपण ही डिशमध्ये काढून घेऊया. वाव, मस्त अशी टोस्टसारखी आपली ही इडली तळून रेडी आहे. आता अशाच प्रकारे बाकीच्या इडल्या देखील तळून घेऊयात. तर इकडे आपल्या सर्व इडली मस्त अशा फ्राय झालेल्या आहेत. मी तुम्हाला असं तोडून दाखवते. अगदी ब्रेडसारख्या ह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. मधून अगदी मऊ आणि बाहेरून ह्या एकदम अशा कुरकुरीत खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. तर तुम्ही देखील शिल्लक इडलीपासनं अशी एक नवीन रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.